हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता इथे आम्ही चाललो आहे साखरपुड्याला. तर माझ्या चुलत भावाचा साखरपुडा आहे, तर आम्ही चाललो आहे इथे. हे मामी, त्यानंतरनं मुली आणि हे. तर इथे जवळच आहे, तर त्यामुळे आम्ही 7 वाजता निघालो आहे. साखरपुडा आहे ह्याच टायमिंगला आहे संध्याकाळी. तर आता आम्ही आलो आहे, साखरपुडा चालू झालेला आहे, तर आम्ही टायमिंगला चालू आहे आणि पाहू शकता इथे. तर गाडीतून उतरल्याच्या नंतर भरपूर अशी गर्दी आहे. तर चला तर मग व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. आणि ते पाहू शकता आमचा लुक.
त्रिशा, इकडे बघ गं.
त्रिशा, आरू पहा.
त्रिशा.
कशा दिसत आहेत नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण.
सौभाग्यवती नीलमताई गायकवाड, सौभाग्यवती नीलमताई पांचाल, सौभाग्यवती रंजनाताई मासळकर, सौभाग्यवती नीलमताई गेटे, सौभाग्यवती वंदनाताई ताळे, सौभाग्यवती बाबाताई दरेकर, कुंजे, सौभाग्यवती अश्विनीताई गावडे, सौभाग्यवती मायाताई हरगुडे, सौभाग्यवती मंजुळाताई कोलते, सौभाग्यवती श्वेताताई वागसकर, सौभाग्यवती मंगलताई सातव, सौभाग्यवती सारिकाताई.
त्यानंतर इथे आता नवरीची ओटी भरण्यासाठी सुवासिनींना बोलवतात ते. तर इथे नवरीची
हा, मग काय?
वराच्याकडून या ठिकाणी यथोचित असा सन्मान या ठिकाणी केला जातोय. आमच्या संकेत दादाबद्दल सांगायचं.
त्यानंतर ही पहा नवरी. तर छान अशी नवरी आहे आणि आता तिची ओटी वगैरे भरून झाली. आता नवरदेव येईल स्टेजवर आणि त्यानंतर आता नवरदेव आलेला आहे, तर नवरदेवाला सुद्धा गंध लावण्यासाठी सर्व येतील आणि त्यानंतर आपण पुढे व्हिडिओ पाहूया.
आपलं आगमनाचे आदरपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वरिष्ठ सरचिटणीस सन्माननीय प्रदीप भाऊ कंद आपल्या
प्रतिष्ठित घराणे या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येत आहे. उपस्थित सर्वांच्या वतीने हा साखरपुड्याचा, सर्वांच्या उपस्थितीमध्ये साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. मी
हरगुडे परिवारांच्या भरवा फरमाईना विनंती आहे की आपण बगर परिवारांच्या भरवा फरमाईना सन्मानित करण्यासाठी आपण या ठिकाणी यावं. आजच्या या शुभ साखरपुडा समारंभाच्या गोड कार्यक्रमाप्रसंगी दौंड तालुक्यातील यवत नगरीचे आदर्श समाजसेवक आणि खऱ्या अर्थानं आमच्या कदम पाटील परिवारांचे खास स्नेही आदरणीय आभार अजय.
त्यानंतर इथे होत्या सर्व बहिणी आणि त्यानंतर ना वहिनी वगैरे आत्या. तर त्यांना पण व्हिडिओमध्ये आपल्या यायचं होतं, तर त्यासाठी त्या बोलले की आम्हाला पण व्हिडिओमध्ये घे. पाहू शकता इथे आम्ही ते हेमा, त्यानंतर न राणी, अपूर्वा आम्ही फोटो काढलेले आणि ते पहा सर्वजण बसलेले आहेत, तर जेवणाची वाट पाहत आहेत. तर जेवणाला खूप सारी गर्दी आहे, तर म्हटलं जरा थोड्या वेळाने जाऊया.
तुझा घेतला नाही, इकडून घेते. तुमचा घेतलाय ना बाई.
ब्लॉगर आहे.
त्यानंतर ना इथे पाठीमागं फोटो काढण्यासाठी आलो होतो.
हाय.
तर पाहू शकता, त्याच्यानंतर ना आम्ही इथे जेवणासाठी ताट घेतलेलं आहे. तर जेवणाला भरपूर गर्दी असल्यामुळे आम्हाला काही खुर्ची भेटली नाही, त्यामुळे मग आम्ही इथे साईडला बसलो सर्वजण. तर जेवणामध्ये मस्त जेवण होतं, गोड गुलाबजाम, त्यानंतर पुरी भाजी, वरण भात, छान असं जेवण होतं. आणि आम्ही इथे सर्वजण जेवलो आणि जेवल्याच्या नंतरनं थोडा वेळ थांबलो आणि लगेच निघालो. तर पाहू शकता इथे सर्वजण जेवत आहेत. या तुम्ही पण जेवायला आणि नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला पण आवडेल. तर इथे जेवण झाल्याच्या नंतर सर्वजण निघाले आहेत.
चाललोय.
तर चला तर मग आता व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, गुड नाईट.